मासिक पाळीचे पहिले 3 दिवस बहुतांश स्त्रियांसाठी खूपच त्रासदायक आणि वेदनादायी असतात. मासिक पाळी दरम्यान बहुतेक महिलांना ओटीपोटात दुखणे, मसल क्रॅम्प्स, पाठदुखी, पाय आणि मांड्या दुखणे असाही त्रास जाणवतो. मासिक पाळी दरम्यान आपले शरीर हार्मोन तयार करते, ज्यामुळे गर्भाशय आकुंचन पावते आणि गर्भाशयाचे अस्तर बाहेर टाकण्यास मदत करते. या आकुंचनामुळे स्त्रियांना क्रॅम्प्स जाणवतात. पण मासिक पाळीच्या दिवसात काही पदार्थांचं सेवन केल्यामुळे तुमचं मासिक पाळीचं दुखणं वाढू शकतंय. त्यामुळे जर तुम्हाला मासिक पाळी आली असेल तर यावेळी कोणते पदार्थ खावे आणि कोणते पदार्थ टाळावे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी तर मासिक पाळीमध्ये कोणते पदार्थ टाळावे ते पाहूयात. मासिक पाळीत वेदना आणि अस्वस्थता वाढत असेल तर तुम्ही थंड पदार्थांचं सेवन करणं टाळलं पाहिजे. थंड पदार्थांमध्ये थंड पेय, आईस्क्रीम, दही, ताक याचं सेवन शक्यतो टाळावं. तसंच आंबट फळे आणि फ्रीजमध्ये ठेवलेल्या गोष्टींचं सेवन करू नका, यामुळे तुम्हाला क्रॅम्प्स आणि वेदनांपासून आराम मिळणार नाही. तसंच मसालेदार पदार्थ. मासिक पाळी दरम्यान पचनक्रिया बिघडू लागते आणि पोट बिघडण्याची समस्या होऊ शकते. त्यामुळे मासिक पाळीच्या काळात भरपूर तेलकट, मांस आणि मसालेदार पदार्थ आणि दूध आणि चहा पिणं टाळलं पाहिजे. या सर्व पदार्थांचं जर मासिक पाळीत सेवन केलं तर तुम्हाला आणखी पोटदुखीची समस्या होऊ शकते आणि तुमची पचनक्रियाही बिघडू शकते. मासिक पाळीमध्ये चहा, कॉफी आणि दुधाचं सेवन कमी प्रमाणात करा, कारण यामुळे तुमची ॲसिडिटी वाढू शकते. जंक फूड टाळा. मासिक पाळीच्या वेळी मिठाई, बिस्किट तसेच साखरयुक्त पदार्थ आणि जंक फूड ते टाळले पाहिजेत, कारण हे खाल्ल्यामुळे इन्सुलिनमध्ये वाढ होते आणि हार्मोन्सचं संतुलन देखील बिघडतं. तसंच मासिक पाळीमध्ये तुम्ही चिप्स, वेफर आणि तळलेले तुपकट पदार्थही टाळले पाहिजे. मासिक पाळीच्या वेळी काय खाल्लं पाहिजे आणि कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत तेही पाहूयात. मासिक पाळी सुरू असताना खूप पाणी पिणं तितकंच गरजेचं आहे. पाणी तुमचं शरीर हायड्रेट ठेवतं आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकतं. त्यामुळे या काळात शरीरात पाण्याची कमतरता भासू शकते. त्यामुळे तुम्ही मासिक पाळीच्या वेळी भरपूर पाणी प्या. कोमट पाणी पिणं अधिक फायदेशीर ठरतं. पोटदुखी, क्रॅम्प्स, मळमळ आणि गॅस इत्यादी समस्यांपासून जर तुम्हाला सुटका हवी असेल तर तुम्ही पुदिन्याच्या चहाचं सेवन करा. पुदिन्याचा चहा खूपच आरोग्यासाठी फायदेशीर असतो. तसंच सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण नियमितपणे ठरलेल्या वेळेतच करा. जेवणामध्ये शक्यतो काहीही खाणं टाळा. रात्रीचं जेवण शक्यतो झोपण्याच्या 3 तास आधी करा. रात्री जेवल्यानंतर लगेच झोपू नका. रात्रीचं जेवण आणि सकाळचा नाश्ता यात कमीत कमी 12 तासांचं अंतर ठेवा. कोथिंबीर, पालक, बीट यांचा आहारात जास्तीत जास्त समावेश करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.